कॉम्रेड प्रकाश कुमारांचा, कॉम्रेड प्रकाश कुमारांचा.
आज जो तुम्ही मोर्चा काढलेला आहे तो नेमका कोणत्या मागणीसाठी काढलेला आहे आणि हा मोर्चा आता कुठे जाणार आहे हे सांगा.
आज हा जो मोर्चा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांचा जो निघत आहे, हा मोर्चा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय यांच्या ऑफिसवर जाणार आहे आणि या मोर्चातून या महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना या दिवाळीला 20,000 रुपये पेन्शन द्यावी, 60 वर्षावरील बांधकाम कामगारांना 10,000 रुपये पेन्शन द्यावी, त्याचबरोबर या मेडिक्लेम योजनेमध्ये आमच्या आईवडिलांचा समावेश करावा, अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन आपण या सहाय्यक कामगार कार्यालयावर जात आहोत. या मोर्चाच्या मागणीतून सगळ्यात महत्त्वाची मागणी की या दिवाळीला या बांधकाम कामगारांच्या खात्यावर DBTद्वारे 20,000 रुपये दिवाळी भेट द्यावी, अशा पद्धतीची मागणी या मोर्चातून आपण आज या ठिकाणी करत आहोत.
आणि आजरा, चंदगड आणि गडहिंग्लजमधून किती
आणि आजरा, गडहिंग्लज, चंदगडमधून या मोर्चामध्ये किमान 5,000 लोक यामध्ये समाविष्ट झालेले आहेत आणि या मोर्चातून आमची मागणी हीच आहे की आमच्या कुटुंबाचं कल्याण व्हावं.
बांधकाम सहभागी आहेत?
आम्ही या मंडळाच्या मार्फत ज्या नोंदण्या केलेल्या आहेत त्यांना सरसकट सुरक्षा संच म्हणजे आणि भांडी संच मिळावे, अशा पद्धतीची मागणीसुद्धा या मोर्चातून आम्ही केलेली आहे.